नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे पुण्यामध्ये रविवार पेठेत, सोन्या मारुती जो आहे त्याच्या बाजूला. इथे खूप प्रसिद्ध असं सँडविच मिळतं आणि या सँडविचची स्पेशालिटी काय आहे तर हे आहे ऑबियसली व्हेज सँडविच आणि हे जैन सँडविच आहे. जैन सँडविच म्हणजे काय तर आता आपण बघूया. आणि मित्रांनो, तुम्हाला विशेष वाटेल, गेल्या 50 वर्षापासून हे जे आहेत कुटुंब हा सँडविच विक्रीचा इथे व्यवसाय करतात आणि खूप प्रसिद्ध असं त्यांचं सँडविच आहे. At a time at least 40 to 50 sandwich ते वन टाईम बनवतात. आता बघू शकतो आपण इथे सँडविच बनवायला सुरुवात झालेली आहे. हे आहेत जैन सँडविच. पहिले तर ते पूर्ण ग्रीन चटणी लावून घेतात सर्व ब्रेड्सला आणि त्याच्यानंतर काकडीचे जे लेयर्स असतात ते टाकतात. एक साधारण एका लेयरमध्ये 5 ते 7 काकडीच्या स्लाइड्स ते टाकतात. त्याच्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात तर पहिलेची जी ग्रीन चटणी असते त्यांची जी लावलेली, ती ग्रीन चटणी खूप टेस्टी असते. ती त्यांची स्पेशल युनिक रेसिपी आहे, ते स्वतः घरी बनवतात. आणि त्याच्यानंतर हे काकडीचे लेयर्स टाकले जातात त्यांचे. आणि हे जे बनवलं जातं ते 3 लेयर्स त्यांचे पावाचे असतात, ब्रेडचे असतात. आता बघू, आता सेकंड लेअर त्यांनी चालू केलेलं आहे. त्या सेकंड लेअरला ते चटणी लावत आहेत, ग्रीन चटणी. आणि स्पीड बघा दादांचा किती जबरदस्त आहे. आणि याच्यानंतर ही जी सेकंड लेअर झालं त्याच्यानंतर आता कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात ते टाकतात टोमॅटो. टोमॅटोचे देखील ते लेअर टाकतात. आणि आता बघू त्यांनी टोमॅटो कापण्यास सुरुवात केली. स्पीड बघा त्यांचा टोमॅटो कापण्याचा. टोमॅटो कापून ते हे आता सेकंड लेअर त्यांनी चालू केलेलं आहे. आणि साधारण एका सँडविचमध्ये 5 ते 7 टोमॅटोचे लेयर्स टाकले जातात. आणि त्याच्यानंतर स्पीड जो त्यांचा टोमॅटो कापण्याचा पण खूपच जबरदस्त आहे. हे आता टोमॅटोचं लेअर पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचं येथे स्पेशल जिरा मसाला जो स्वतः त्यांना बनवलेला असतो घरी, तो जिरा मसाला ते त्याच्यावर टाकतात. त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे तिथे टाकलं जातं. आणि त्यानंतर जो तिसरा लेअर येणार आहे आता ब्रेडचा, ते ते आता चालू करत आहेत. त्याच्यात ते बटर लावतात, प्युअर बटर जे आहे ते प्युअर बटर लावून ते जो आहे तिसरा लेअर जो आहे तो सँडविचचा पॅक करतात. आणि आता बघा, हा तिसरा लेअर जो आहे तो पूर्णपणे पॅक झालेला आहे. त्यांचा सँडविच आता रेडी झालेला आहे. त्यानंतर जे आजूबाजूचे जे काट असतात ते सँडविचचे म्हणजे ब्रेडचे ते ते कापले जातात युनिक. आणि त्यानंतर त्याचे समसमान असे 6 भाग केले जातात. आणि आता हे सँडविच आपली प्लेट ती आहे सर्व करता येते. त्याच्यानंतर त्याच्यावर येतो सॉस आणि सॉसवर ते चीज टाकतात. चीज बघू शकतो, हे प्युअर चीज त्यांचं. आणि चीज तयार नंतर झाल्यानंतर हे झालेलं आहे सँडविच. याची प्राईस असते 70 रुपये.